नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता मीरा सत्याला म्हणत असते, आता डोळे बंद करताच हा पावसाचा गारवा तुमच्या मनात उतरला असेल ना? तेव्हा आता सत्या म्हणू लागतो, हो धूमकेतू, खूप भारी वाटायले. मग मीरा लगेच सत्याच्या हातात चहाचा कप देते आणि म्हणते, आता घ्या, एक मस्त घोट मारा बरं चहाचा, मग कसं वाटतंय बघूया. सत्या आता डोळे बंद करून चहा पित असतो आणि म्हणतो, वाह धूमकेतू, खूप मजा आली हा. तेव्हा मीरा म्हणू लागते, आहे ना जगात भारी आनंद हा सगळ्यात. तेव्हा सत्या म्हणतो, हो धूमकेतू, तू बरोबर बोलायलीस, पण ना चहा ऐवजी घोट मारायला दुसरं काहीतरी पाहिजे होतं. आता मात्र मीराला राग येतो. तेव्हा मीरा आता मोठाले डोळे करून सत्याकडे बघू लागते आणि म्हणते, काय चहाऐवजी दुसरं पाहिजे होतं म्हणजे? चला पटकन घरी, आता पाऊस पण बंद झालाय, हो की नाही? तेव्हा सत्या म्हणतो, ठीक आहे, चल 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 पटकन घरी जाऊया. तर आता दोघेही घरी निघालेले असतात. तर गाडीजवळ येताच सत्याला आता त्याच्या मित्रांचा फोन येतो. तेव्हा सत्या फोन उचलतो आणि म्हणतो, हो खूप छान वातावरण झाले ना, मस्त मस्त बसायचं आहे ना, आलोच मी, लगेच येतो. तेव्हा आता फोन बंद होताच मीरा म्हणू लागते, कुठे बसायचं आहे आणि काय बोलताय तुम्ही? आता ते दारू वगैरे काही प्यायचं नाही हा, सांगून ठेवते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं असं कसं जमेल, वातावरण बघ किती छान झालं आहे आणि माझे सगळे मित्र बसलेत तिकडं माझी वाट बघायले, त्यामुळे बसायला मला जावंच लागेल, असं नाही म्हणता येणार नाही गं. तेव्हा आता लगेच सत्या म्हणतो, बस पटकन, मी तुला घरी सोडतो आणि मग जातो. तेव्हा मीरा म्हणू लागते, तुम्हाला जायचं आहे ना तिकडे, मग जा, कशाला टाईमपास करताय, उगाच मला घरी सोडायला तुमचा वेळ व्हायला जाईल, तिकडे बसायला खूप महत्त्वाचं आहे ना, त्यामुळे मी जाते माझं माझं रिक्षाने, तुम्ही जा, नाही बसाच तिकडे. असे म्हणून रागातच आता लगेच मीरा निघालेली असते. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, अगं धूमकेतू पुढे चिखल आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, मला नका सांगू, तुम्ही आपली तिकडे चिखलात तोळा नाहीतर कुठेही बसा, मी निघाले. असे म्हणून आता लगेच मीरा रिक्षा थांबवते आणि घरी निघालेली असते. तेव्हा सत्या आता हसतच म्हणत असतो, खरंच हा धूमकेतू लयच भारी आहे. त्यानंतर इकडे निरूपा आता घरी आलेली असते. आता मात्र निरूपा खूपच भडकलेली असते. तेव्हा आता ती जोरजोरात मीराला आवाज देऊ लागते. त्याच वेळेस मीरा आता ग्लास भरून पाणी घेऊन येते आणि म्हणते, घ्या सासूबाई. आता मात्र निरूपा जोरात दिशी तो ग्लास खाली लोटून देते. तेव्हा मीरा म्हणू लागते, सॉरी बाईसाहेब म्हणायचं होतं ना. तर आता निरूपा म्हणत असते, तुला काय गरज होती पार्वतीच्या घरी येण्याची, पारूचा आणि तुझा संबंध काय, कशासाठी आली होती तू? तेव्हा मीरा म्हणत असते की ते मी पार्वती मावशी आजारी होत्या ना, म्हणून चौकशी करण्यासाठी आले होते. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ हॉलमध्ये येतात आणि म्हणतात, अगं निरूपा, तिच्यावरती कशाला ओरडतेस, मी सांगितलं होतं तिला, पार्वती आजारी आहे ना, त्यामुळे काही कळायलाच मार्ग नव्हता नेमकं तिला झालंय काय, म्हणून मीच पाठवलं तिला चौकशी करायला. तेव्हा आता लगेच निरूपा म्हणू लागते, पण चौकशी करण्याची गरजच काय आहे, मला तर कळतच नाही आहे. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं तू रोज डबे घेऊन जाते घरातून, पारू आजारी आहे म्हणते, आणि तसंही तू 3 महिन्याचं घर भाडं दिलं आहे तिला, नेमकं तिला झालं आहे काय यासाठी मीच चौकशी करायला सांगितलं होतं. मग आता निरूपा लगेच म्हणू लागते, तुम्हाला कसं कळलं मी जास्तीचं घर भाडं घेतलं आहे ते? तेव्हा सुधाकर भाऊ सांगू लागतात, आता घर ज्यांना तू दिलं आहे ना तेच सांगतील ना, दुसरं कशाला कोण सांगेल. आणि तसंही आता विषय निघाला आहे ना तर खरं खरं सांगून टाक, तू एवढे पैसे कशासाठी घेतलेत निरूपा? तेव्हा निरूपा म्हणते, हे बघा ती घरं माझी आहेत, त्यामुळे मी 3 महिन्याचं भाडं घेऊ नाहीतर 1 वर्षाचं भाडं घेऊ, तुम्हाला काय करायचं आहे पंचायती, कशाला विचारताय मला? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघ ते घरं जरी तुझी असली ना तरी संसार आपल्या दोघांचा आहे, त्यामुळे इथून मागे जेव्हा जेव्हा मला कुठूनही पैसे यायचे, काहीही व्हायचं, तेव्हा मी प्रत्येक गोष्ट तुला सांगायचो, हो की नाही? मग तूही सांगायला पाहिजे, तू नेमकं हे पैसे घेतले कशासाठी? तर आता लगेच निरूपा म्हणू लागते, तुमचा काय बी अधिकार नाही मला विचारण्याचा, ती घरं माझी आहे, त्यामुळे मी भाडं घेऊ नाही घेऊ मी कुणालाही सांगणार नाही. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणत असतात, अगं निरूपा ऐकून तरी घे. आता मात्र निरूपा मीराकडेच रागाने बघते आणि आतमध्ये निघून जाते. सुधाकर भाऊ आता मीराला म्हणत असतात, मीरा, पण मात्र मीराही काही न बोलता तो ग्लास हातात घेते आणि पटकन आतमध्ये निघून जाते. आतमध्ये जाताच आता निरूपा म्हणत असते, ही फुलवाली ना जरा जास्तच भारी दिसते, माझी चौकशी करायला तिकडे यायले. त्याच वेळेस आता पंकजचा फोन आलेला असतो. तेव्हा लगेच आता निरूपा फोन उचलते आणि म्हणते, हा बोल बबड्या. तेव्हा पंकज म्हणू लागतो, मम्मा काय झालं तिकडे, सगळं काही ठीक आहे ना, काय झालं होतं? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अरे बबड्या आता आपल्याला जास्तीचं सावध व्हावं लागेल हा. ती फुलवाली तिले भारी बरं का, तिला असं हलक्यात घेऊन जमणार नाही. तेव्हा पंकज म्हणू लागतो, काय केले मम्मा तिने? तेव्हा निरूपा म्हणत असते, अरे आज ती पार्वती मावशीच्या घरी आली होती माझी शहानिशा चौकशी करायला, मी नेमकं डबे कुणाला नेते, काय करते, ती किती आजारी, हे सगळं काही विचारत होती. खूप डेंजर आहे बरं का ती. आणि हे बघ बबड्या, तुझ्या बाबांना तर त्या पैशाबद्दल पण कळलं आहे, मी 3 महिन्याचं एक्स्ट्रा वाढव भाडं घेतलं आहे हे समजलं त्यांना, त्यामुळे ना इथून पुढे तुला जपून पैसे वापरावे लागतील, कारण यानंतर मी काही पैशाची सोय नाही करू शकत रे. त्यामुळे प्लीज माझं एवढं ऐकशील ना, व्यवस्थितपणे पैसे नीट वापरशील ना? तेव्हा पंकज म्हणू लागतो, हो गं मम्मा, मी बाहेर राहिलो आहे आता खूप दिवस आणि खूप चटके खाल्लेत मी, त्यामुळे सकाळचं पाव मी संध्याकाळसाठी जपून ठेवलं आहे, मग हे पैसे तर काहीच नाही आहे गं, पैसे मी खूप जपून वापरेल. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे बबड्या पण तुला सांगू का, एखाद दिवस जर उपवास धरला ना तर दुसऱ्या दिवशी माणूस जास्तीचं गबागबा खाते, त्यामुळे तसं व्हायला नको. तुलाही पैसा आता खूप दिवसातून भेटलाय ना, म्हणून जरा हातावर, कारण पुन्हा माझ्याकडे पैसे नाही आहे रे. आता मात्र बबड्याला मम्माचं हे सगळं ऐकून बोरिंग होतं, तेव्हा लगेच तो खोटं बोलू लागतो. अगं मम्मा, हा जो मी कुणाचा तरी मोबाईल घेतेले ना, त्यावरती फोन येतोय, प्लीज त्यांना मला द्यावं लागेल, करू का बंद, मी नंतर करेल, असे म्हणून आता फोन ठेवतो. तर निरूपा म्हणू लागते, खरंच आता बबड्यालाही जपून वापरावे लागतील पैसे. त्यानंतर इथे संध्याकाळी आता सत्या घरी आलेला असतो. आता मात्र सत्याला पावसात भिजल्यामुळे खूपच शिंका येत असतात. तो सारखा रूममध्ये फिरत असतो. त्याच वेळेस मीरा येते आणि म्हणते, हो झाली का सर्दी? सहन होत नाही तर भिजायचंच कशाला पावसात, आणि का गोल गोल गरके मारतायत, एका जागेवरती शांत उभे राहा बरं. तेव्हा सत्या म्हणतो, ए धूमकेतू, तू जरा शांत हो बरं, मला खूप सर्दी झाली, मला ना यावर रामबाण इलाज करावाच लागेल, मला आता ना दारू पिऊन यावीच लागेल, कुठे दारू माझी? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, अहो काय बोलताय तुम्ही, अशी सर्दी झाल्यानंतर दारू पितात का कोणी? थांबा, माझ्याकडे एक मस्त उपाय, ते प्या, मग बघा कसं तुमची सर्दी गायब होते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय तुझ्याकडे पण पिण्याचा उपाय धूमकेतू? तेव्हा मीरा म्हणू लागते, ते पिणं नाही हो, दूध, हळदीचं दूध घ्या, मग बघा कसे ठणठणीत तुमची सर्दी गायब होते आणि तुम्ही कसे बरे होताल. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय दूध आणि हळदीचं? नाही नाही नाही, मी सत्या दादा या, पोरं काय म्हणतील, अरे बापरे सत्या दादा तर दूध प्यायला लागला, नाही नाही नाही, मी दूध घेणार नाही हा. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो तुम्ही ज्या पोरामध्ये बसता ना ते पण सर्दी झाल्यानंतर हळदीचं दूधच घेतात, उगाच काहीतरी बोलू नका. आणि सत्या दादा काय, कुठलाही दादा दूध घेत असतो, आणि तसंही तुम्ही डॉक्टर आहात ना, मग डॉक्टरच आजारी पडल्यानंतर कसं होणार? त्यामुळे ऐका माझं, इथेच कॉटवरती बसा आणि हे घ्या टॉवेल, सगळं डोकं स्वच्छ करा, हालायचं नाही हा, मी पटकन पाणी घेऊन येते गरम करून. आता मात्र मीरा किचनमध्ये गेलेली असते. तेव्हा सत्या लगेच आपल्या तोंडाचा वास घेऊन बघतो आणि म्हणतो, अरे बापरे, मी तर दारू पिऊन आलेलो आहे, हिला समजलं नाही का? जाऊ दे, मी पटकन एखादी 90 मारतो तिला येण्याच्या आत, म्हणजे ही सर्दी गायब होऊन जाईल. आता सत्या ड्रावर उघडून बॉटल शोधत असतो. त्याच वेळेस मीरा पटकन येते आणि म्हणते, बाजूला व्हा, पटकन बाजूला व्हा, चटका बसेल. आता मात्र सत्या घाबरतो आणि म्हणतो, धूमकेतू काय करायलीस तू, तुला माहिती आहे ना मला जास्त चटके बसत असतात आणि एवढं गरम पाणी घेऊन आली का? तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो तुमच्या डोक्यावर नाही वतायचं ते, वाफ घ्यायची त्याची, निलगिरीचं तेल ओतेले त्यात, वाफ घ्या बरं पटकन टॉवेल अंगावरती घेऊन. आता मात्र सत्याला त्या गरम वाफेंची चटका बसण्याची भीती वाटत असते. तेव्हा मीरा म्हणू लागते, सत्या दादा आहात ना आणि या वाफेला घाबरता, थांबा मी शिकवते. आता लगेच मीरा मोठीशी चादर घेते आणि दोघेही आता त्या पातेल्यात डोके घालून वाफ घेत असतात. आता मीरा शिकवत असते सत्याला कशी वाफ घ्यायची, कसा श्वास घ्यायचा आणि बाहेर सोडायचा. आता मात्र मीराने डोळे बंद केलेले असतात, सत्या मात्र मीराकडेच बघत असतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, बघताय काय, चला पटकन वाफ घ्या. आता सत्याही वाफ घेत असतो. आता जरा त्याला श्वास घ्यायला बरं वाटतं. तेव्हा तो मीराला म्हणू लागतो, आता खूप छान वाटतंय हा, एकदम असं हलकं हलकं वाटतंय. तेव्हा मीरा म्हणू लागते, वाटतं ना, मग बघा मी म्हटले होते की नाही माझ्याकडे पण मस्त उपाय आहे. त्याच वेळेस आता त्या वाफेच्या घामीने मीराला अशा मिशा आल्या झालेल्या असतात. तेव्हा सत्य हसू लागतो. तेव्हा मीरा म्हणते, हसायला काय झालं? तेव्हा सत्य म्हणतो, ते बघ तुला मिशा आल्या. आता लगेच मीरा मस्त तिच्या मिशा अशा वरती करू लागते. तेव्हा सत्याला तर अजून हसू येतं. तो लगेच मीराच्या हातावरती टाळी देतो. आता मात्र दोघेही खूपच छान मस्त असा आनंद घेत असतात. तर इकडे दुसऱ्या दिवशी आता सकाळी सकाळी सुधाकर भाऊ देवपूजा करत असतात, तर मीरा फरशी पुसत असते. तेव्हा मीरा सत्याकडे बघत म्हणत असते, खरंच कधी कधी ना खूपच भारी वागतात हे, एकदम लहान मुलासारखं मन आहे यांचं, पण खूप छान झोपलेत ना. अरे बापरे, पण 9 वाजले आणि सासूबाईंनी जर यांना झोपलेल्या अवस्थेत बघितले ना तर खूप ओरडतील, त्यामुळे यांना तर उठवावंच लागेल. असे म्हणून आता मीरा म्हणू लागते, पण मी जर उठवलं तर माझ्यावरतीच ओरडतील, पण काय करू? मीरा आपल्या साडीचा दोरा घेते आणि सत्याच्या कानात अशी वळवळ करू लागते. आता मात्र सत्याची झोप मोड झालेली असते. आता मीरा पटकन फडची पुसायला लागते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ही पावसातील किडे ना खूपच वळवळ करायला लागलीत, कानात येऊन डसली की काय, घरात पण यायला लागलीत. आता मीरा म्हणू लागते, हो एवढ्या उशिरापर्यंत झोपल्यानंतर डसणारच ना किडे. तेव्हा सत्या म्हणतो, धूमकेतू काय बडबडायली, मोठ्याने बोल ना, काय बोलायचं ते. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही नाही मी नाही बोलले, मी कशाला बोलू फडची पुसत असताना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, खोटं बोलू नको धूमकेतू, मी ऐकले सगळं. तेव्हा आता लगेच मीरा म्हणत असते, अहो मला तर वाटतं ही किडे तर तुमच्या कानातच डसलात, तुम्हाला काय बी ऐकायला यायला लागलंय. आणि हो तुम्हाला सांगते, उठल्यानंतर जर असं जास्त वेळ बसून राहील ना तर किडे जास्त त्रास देतात हा, त्यापेक्षा उठलं का लगेच पटपट सगळं आवरून घ्यायचं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए धूमकेतू सरळ सरळ सांग ना, उठा आणि पटापटा आवरून घ्या, उगाच खोटं काहीतरी बोलायली. तेव्हा आता सत्या म्हणू लागतो, लग्नाआधी ना मी असं आरामात झोपत होतो, एकदम रिलॅक्स राहत होतो, पण लग्न झाल्यापासून ना असं हॉस्टेलला राहिल्यासारखं वाटायला आहे मला. आता सत्या उठून चालायला लागणार, तीच मीराने पुसलेल्या फडचीवरून सत्याचा पाय घसरतो. आता मीरा पटकन सत्याला पकडते. आता सत्याला मीराने आपल्या मिठीत घेतलेलं असतं. सत्या मात्र मीराकडेच डोळे भरून बघत असतो. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता मीराने मस्त असा स्वयंपाक बनवलेला असतो. तेव्हा सत्या ताट घेतो आणि म्हणतो, आज तर मी मस्त भाजी भाकरी खाणार आहे.
त्याच वेळेस निरूपा येते आणि सत्याच्या हातून ताट हिसकावून घेते आणि म्हणते, चल हो बाजूला, तुम्हाला दोघांना माझ्या घरात राहायला दिलंय ना हेच खूप झालंय. तेव्हा आता लगेच सत्या म्हणू लागतो, ए निरूपा गप्प बैस, आम्ही जरी तुझ्या घरात राहत असलो ना तर अशी कुणाला बी ठोकर मारत नाही आहे. तेव्हा आता निरूपा म्हणू लागते, बघ बघ मीरा, तूच भडकवते ना याला माझ्या विरुद्ध, का गं तू सगळं काही सांगते ना म्हणून तो माझ्याशी भांडतो ना. आता मात्र सत्याला खूपच राग येतो. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.